नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजही एक पटकन होणारी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि ती म्हणजेच फणसाच्या गऱ्याचे मस्त असे कुरकुरीत chips. आणि ते करण्यासाठी आपल्याला बाजारातून कोवळा जार असा फणस घेऊन यायचा आहे. जास्तही कोवळा नसला पाहिजे, थोडा कोवळा आपल्याला फणस घेऊन त्यातले आपल्याला गरे काढून घ्यायचे आहेत. गरे काढल्यानंतर आपल्याला ह्या गऱ्यांमध्ये आठळ्या ज्या असतात त्याही काढून घ्यायच्या आहेत. आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ह्या गऱ्यांचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. ह्या ज्या गऱ्यांना आहे ना, खाली आणि वरच्या साईडला थोडा जाडसर भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी बारीक असे जेवढे आपण काप करू तेवढे हे chips खायला क्रिस्पी लागतील आणि जास्त वेळ क्रिस्पी राहतील. थोडं मीठ लावून आपल्याला तीन ते चार मिनटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे जे कापलेले गरे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडं मीडियम टू हाय फ्लेमवर तेल गरम झालं की गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करून हे जे गरे आपण कापून घेतले ते तळून घ्यायचे आहेत. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हे गरे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. बहुतेकदा हे जे Fansache chips आहेत किंवा वेफर्स आहेत ते तळतानाच त्यात मिठाचं पाणी ॲड केलं जातं. त्या पद्धतीनेही तुम्ही हे वेफर्स करू शकता. अशाच पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत हे chips आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कम्प्लिटली थंड झाले तरच आपल्याला एका पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. अशाच पद्धतीने हे सगळे Fansache chips मी फ्राय करून घेणार आहे आणि थंड करून त्यात मी सीझनिंग ॲड करणार आहे. तर थोडंसं मीठ आणि त्याचप्रमाणे थोडीशी पॅपरिका पावडर मी इथे वापरली आहे. त्याऐवजी तुम्ही चीज पावडर किंवा पेरी पेरी पावडर किंवा आपला घरचा लाल मसालाही वापरू शकता. रोजच्या भाजी चपातीऐवजी अशा पद्धतीने जर आपण कुठल्याही भाजीचे किंवा हे Fansache chips लहान मुलांना दिले तर ते तेवढ्याच आवडीने टिफिन फिनिश करून येतील. हे जे Fansache chips आहेत ते खायला तेवढेच टेस्टी लागतात आणि भरपूर दिवस क्रिस्पी राहतात. आजची ही झटपट होणारी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.